पानाच्या वेलाला जरा सेट करायचंय. हे कसला भारी आलाय बघ. ह्याला जरा ना हा ती अशी स्टिक लावून असं व्यवस्थित करायचंय.
खाऊची आहे ती.
बघूया दुपारी करेन. म्हणजे सत्यजितचं चाललंय इथं गाडी सुरू करून बघायचं चाललंय. दिवाळीची धामधूम, त्यानंतर तुळशीचं लग्न, हे सगळं आवरलं. सणासुदीचे दिवस आता संपलेले आहेत आणि आता रेग्युलरचं रुटीन चालू झालं आहे. तर आता सकाळचं टायमिंग आहे, थोडंसं सकाळी बाहेर फेरफटका मारणं हे तर रोजचंच असतंय. आणि आता देवपूजेसाठी फुलं काढून घ्यायची. फुलाला बहर जास्त आहे आता. हिवाळ्यामध्ये सगळ्याच ना फुलांच्या झाडांना खूप छान अशी फुलं येतात. आमचा कुंदासुद्धा खूप छान बहरायला लागलाय. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं टायमिंग आहे आणि माझं फुलं काढून झाले. आता थोडंसं एक पाच मिनटं झोपाळ्यावरती बसते मी रोजच आणि त्यानंतर मग आज जायचं, अजून देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर मग दिवसभरामध्ये मी काय करणार आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. एक छान अशी रेसिपी मी शेअर करणार आहे आज. मी असं बोलताना सत्यजित तिथं तिथं एरजाऱ्या घालायला लागलाय. गाडी स्टार्ट करून ठेवल्या त्यानं आणि फुलं काढून पण बघा एवढी फुलं जास्त अजून आहेत, भरपूर आहेत अजून. एखादा म्हणजे ना गजरा होईल एवढी फुलं आहेत. आणि त्याला हसू यायला लागले मी असं कॅमेरा बरोबर बोलताना. हां, कुकरला ना बटाटा आणि भात लावणार आहे मी, डाळ भात तर दोन्ही लावून घेते. बटाट्याची पातळ रस्सा भाजी करून खूप दिवस झाले, म्हटलं चला आता भातासोबत बटाटे लावूया आणि ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं बटाट्याची पातळ भाजी करते ते. कुकरला मी बटाटे आणि डाळ लावून घेतलेली आहे. तोपर्यंत ना मला बाहेरची अजून कामं थोडीशी आवरायची आहेत आणि ते झाल्यानंतर मग भाजी बनवणार आहे. तर भाजी कशी बनवणार आहे हे तुम्ही पाहणारच आहात. चला तर मग माझ्या पद्धतीची ही एक छान अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीनं करत असते, तर त्यातला आजचा हा प्रकार खूप वेगळा आहे. तसं तर ना आत्ता मी ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो एवढंच घालणार आहे, बाकीचे कुठलेही जिन्नस नाही, ना लसूण ना खोबरं ना शेंगदाण्याचा कूट, हे काहीच नाही आहे. तर फक्त आता इथं जिरे मोहरी कढीपत्ता आणि हिंगाची पूड हे सगळं फोडणीला घालणार आहे. त्यानंतर परत घालणार आहे हा कांदा. कांदा चांगला भाजून घेणार आणि मग टोमॅटो पण घालणार आहे. आणि कांदा आणि टोमॅटो मी चॉपरमध्ये चॉप करून घेतले, म्हणजे बारीक असं कट करून घेतले. जर तुम्हाला बारीक कट करता येत असेल तर तसं पण घेऊ शकता. आता माझ्याकडे आहे चॉपर तर त्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल चॉपर तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तिथून तुम्ही परचेससुद्धा करू शकता. चला तर आता हा कांदा थोडासा मऊ झाला आहे, आता यामध्येच हा टोमॅटो घालणार. थोडंसं मीठ घातलं की मग हा कांदा आणि टोमॅटो मऊ पटकन होतो आणि ग्रेव्ही व्हायला चांगली मदत होते लवकर. तर हे बघा मीठ घातले मी आणि आता छान असं परतून घेणार.
आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं भाजायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये मी मसाले घालणार आहे. मसाल्यामध्ये जे लाल तिखट आहे घरचं रेग्युलरची चटणी, तर ती चटणी घालणार आहे. त्यानंतर मग जिरेपूड, धनेपूड आणि आपल्याला अजून कोणता मसाला घालायचा असेल तरी पण घालू शकतोय. मी तर इथं असं थोडंसं आहे हे सिंपल पद्धतीनंच बनवत आहे. फक्त आता इथं ना हळद वापरली आहे मी, हळदीमुळं कलर भाजीला खूप छान असा येतोय. आता थोडंसं मी पाणी पण घालणार आहे. कोथिंबीर मी घातली बघा आत्ताच इथं फोडणीमध्येच, आणि पाणी घालून अजून थोडंसं भरपूर ना असं तेल सुटेपर्यंत भाजायचं. जेवढं आपण हे छान भाजू ना तेवढी आपली भाजी खूप म्हणजे चविष्ट लागणार आहे. ही एक गोष्ट अगदी टिप म्हणून लक्षात ठेवा. तर हा बटाटा मी थोडासा मोठा मोठा कट केलाय आणि त्यानंतर मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि मग यामध्ये घालायचं आहे. महत्त्वाची टिप म्हणजे अशा भाज्या करताना नेहमी गरम झालेलं पाणी किंवा उकळलेलं पाणी घालायचं. भाजीला असा कट पण चांगला येतो, तरी चांगली येते आणि भाजी म्हणजे ती फोडणीच चांगली बसते. तर आता मी गरम करून पाणी घेतलंय, तर हे बघा अशा पद्धतीने इथं मी घातलंय. तर त्याच्यानंतर ना मला आता यामध्ये अजून पण मी थोडीशी कोथिंबीर वापरणार आहे. अगदी ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत, भातासोबत तर अप्रतिम लागते. आणि तर्री बघा कसली भारीला, गरम पाणी घातलं ना की भाज्यांचा विषयच हार्ड होतोय. तर हे बघा अगदी आता तुम्हाला माझ्या ना व्हिडिओमधनं बोलीभाषा थोड्या थोड्या ऐकायला मिळतील, चला काही शब्द ऐकायला मिळतील असेच. तर अशी अशा पद्धतीची ना ही तुम्ही बिना का बिना लसूण घालता, बिना खोबऱ्याचं वाटण घालता किंवा कूट न घालता ही मस्त अशी ना चमचमीत ही भाजी भाताबरोबर खायला मला तर खूप जास्त आवडते. नुसता भात आणि अशी भाजी जर असेल ना चमचमीत तर बाकीचं तुमचं काहीही नको असं वाटतंय. तर अशा पद्धतीचं हे टेक्स्चर झाले भाजीचं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की व्हिडिओ पहा आणि कालच्या रेसिपीला सुद्धा तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. एक युनिक रेसिपी मी काल शेवग्याच्या पानांच्या भाजी पानांचं ना धपाट्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तर तुम्ही नक्की ती भाजीची धपाट्याची रेसिपी बघा, करून बघा तुम्ही घरामध्ये आणि जास्तीत जास्त शेअर करा.
मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी मी दाखवली तुम्हाला, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि खूप छान अगदी बटाट्याची भाजी नाही रस्स्याची, चपाती असू दे, भाकरी असू दे किंवा भातासोबत तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट किंवा खोबऱ्याचा वाटण वगैरे काहीच नाही वापरलेलं, फक्त कांदा आणि टोमॅटो हे अगदी बारीक म्हणजे ना एकदम बारीक करून घेतलेलं चॉपरला आणि ते छान असं ग्रेव्ही त्याची केली. तर खूप सुंदर असा होतो हा बटाट्याचा रस्सा. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया एका मस्त छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि बाय बाय.